हा सर, नको पाणी सांडवा का?
तर मित्रांनो, फ्रेश वातावरण ते फ्रेश वातावरणच बरं का. तर सुंदर असा आजचा ब्लॉग होणार आहे मित्रांनो. आणि बरेच दिवस मराठी होतो, परंतु आज म्हणजे एक दोन दिवस जर आम्ही वावरात आलोय बरं का, मेंढरी घेऊन रानात. वावरात म्हणजे कसं तळ बदलून तळ बदलून रोजच्या रोज बिराड बदलायचं, वाघरीचा तळ बदलायचा मेंढराचा, भारी फ्रेश वातावरणात शेवटी फ्रेशच वाटतं बरं का. तर आता श्रावण महिना मित्रांनो संपला, तर उद्यापासून सुंदर असा नॉनव्हेज व्हिडिओ मी टाकत राहणार आहे. पण आजचा शेवटचा हा व्हेज व्हिडिओ बरं का श्रावण महिन्यातला. आणि इथून पुढे बी व्हेज राहणार, परंतु कसं जरा नॉनव्हेज चालू एक महिना आपण पाळलं भारी वाटलं. निदान बाबा वर्षातून बा आपण 11 महिने तर खातोय, एक वर्ष बायको. तर चला आता अनुसायाने काय बनवली भाजी ती पाहूया. आणि बिराड बदललंय त्यामुळे थोडस नाही का इथं असं पटांगणात वाटतंय जरा. चला पाहूया. अको बर. तर मित्रांनो, सुंदर असा अनुसायाचा इकडं स्वयंपाक चाललाय. आणि दुसरी गोष्ट महत्वाचं म्हणजे वारं अचानक सुटलंय बरं का. तर वारं म्हणजे कसं होतं, आता पालं इथलं पाडलंय, बिराड बदलले, पलीकडे टाकलंय, तेव्हा वारं सुटलंय, तेव्हा अनुसायाची चालली आहे भाकरी बनवायच्या. तर कसं कसं चाललंय त्याचं नियोजन पाहूया. बघा अनुसाया,
आज भाकरच राही ना तव्यात.
खरं
डाळ बी व्यवस्थित लागा नाही,
वारं सुटलंय ना,
वारं सुटलंय. बिराड उचललं म्हणलं व्हायचं, जड जड उचलू लागते ना, उचलत नाही मग इकलेलं बी.
बरोबर.
बिराड टाकलं उचलून
बदललं आपलं तेवढं.
आता काय तर राहीना, पदोरा डोक्यावर राहीना, भाकर तयार राहीना अगं पळून जाते.
बरं. आणि मराठी बारीक आपलं ह्याच्यावर वावरात
वावरात अगं तव्यात म्हणजे अशी भाकरच राही नाही.
बरोबर.
आणि आता मेंढर तर हलत्यान, म्हणजे हल्ली की मेंढर.
हलवायला लागते. एक वहिनी लागली असते ब्रेड उचलू तर वहिनी बी काय करत नाहीत, मेंढरात जायचे ते. कालवानी केलंय भाकरी काय लागलायच लागले तर वारीची.
तर वारच तसं आहे, त्याला काय करायचं.
जाळ एक सारखा लागाना वार तस.
तर ह्या ठिकाणी कालवण कशीच बनवली?
भोपळा.
भोपळ्याचं कालवण बनवले.
वाटून गाठून.
तर मित्रांनो वाटून गाठून अनुसयाने भोपळ्याचं कालवण बनवलंय बरं का. तर हा, तर अशा प्रकारे अनुसयाचा स्वयंपाक चाललाय. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी आपली मेंढरं बसली ते बरं का. आणि बिराड आपलं इथं असतं, तर बिराड इथं रुक्मिणीचा पाळणा आहे आणि तिकडं पलीकडे तुम्हाला दिसतंय बघा पिवळं पाल आणि निळं पाल. तर ह्या ठिकाणी आपण काय केलंय, बिराड सकाळ सकाळी बदलले ते, कारण संध्याकाळी तळ तिथं द्यायचं. आणि आपलं म्हणजे बाजरी कुठं गहू कुठं तांदूळ हे कटळ गोण्यात असते, ते बायांना उचलत नाही, ते सकाळ सकाळी उचलून दिले. तर मित्रांनो सुंदर असं जेवाय बसलोय आता. त्या ह्याच्यात भोपळ्याच्या कालवणात ह्याची डाळ घातली, हरभऱ्याची डाळ, भारी मस्त लागते बरं का, शिजली चांगली. मला कांदा जवळ आहे, कांद्याचं रान, दोन चार कांदा आणलं ना, केली सुरुवात. बाजरीची भाकर, मस्तपैकी जेवण चाललंय बरं का. तर या जेवा मित्रांनो. आणि सुंदर असा आजचा ब्लॉग हा. तर उद्या तुम्हाला नवीन नॉनव्हेज मध्ये एक ब्लॉग सुंदर असा बनवणार आहे आपण आपल्या चॅनल वर नवीन बरं का.
काय
काय काय
का करतो ती युला टाकून ये शिवलेली युला घाल तिकडे.
तर मित्रांनो सुंदर असं जेवण झालं आणि जेवण उठलो ना, आता म्हटलं मेंढर हलवायची. म्हणजे खांद्यावला जे फाड्या होता का आपला फाड्या, आता बाईनी टाकलाय धुवून तिकडं वाळू घातलाय, तेव्हा तिकडं आणाय चाललोय मी आता. तर ह्या ठिकाणी आपलं बिराड बाजारलंय बरं का. आता अनुसार थोड्या टायमाने तिथलं आवरील, जेवणा खावणाचं भांडी कुंडी घासून डायरेक्ट इकडं आणील. तर एक कठाळ गोण्या माचोळी आणून ठेवली, जड जड काय असेल ती जरा थोडं तिकडे मेंढरीत पडेल.
आणि या शेतकऱ्यांचं हे शेणखत असून सुद्धा बाबा मेंढ्यांचे म्हणजे मुतारी लेंडी आहे तिथून तीन पिकाला चालतं मेंढराचं खत. त्यामुळं मग रानात बसावलेलं लय योग्य असतं, त्यामुळं बसावते. आणि ज्याला म्हणजे माहिती आहे त्यांना आहे. कुठे फड्या माझा हा काय या ठिकाणी वाळू घातलाय आपला, फड्या खात्यावर टाकला की गडी आपला चालला. कुठं वारं सुटलं कान बांधायचं, वा पाऊस आला कान कोण बांधायला, म्हणजे वारं हे लागत नाही. आणि दुसरी गोष्ट आजारी पडायची भीती नाही. आणि फड्या गळ्यात असला का नाही मित्रांनो कधी बी उपयोगी पडतं. म्हणजे काय होतं, कोकरं करडू एखाद्याच टायमाला दोन कोकरी झाली तर एक गळांगतीत घालायचं आणि एक हातात धरायचं असं होतं. आणि गळ्या आपल्या गळ्यात काय नसलं, फड्या फुड्या नसल्या की मग कुठं ना होतं, त्यामुळं फड्या आपल्या गळ्यात लागतोच. नीट न्या बाय कोकरं. हा कुठं टाकशील? वाघरत ना कुठं? बर बर, वाघरत नेऊन गोड ठेव आपला दामानेच्या दसड्याची. वेळ झाली कोकरी धरून बघ बघ वेळ वेळ. तर मित्रांनो सुंदर अशी मेंढर हलावली, कोकरी धरली तर आता. आणि आता जायचं बाजूला बर का, लांब चारायला कुठेतरी माळ राहणार होता.
उभा कोकरं ठेवून माघारी आल्या.
हा
पुन्हा कोकरं नेऊ लागला. मी बारकाली कुकरी महिने दिवस पण धरायला लागते घरी. आणि आकुबाची खेळाची पिवशी गेली होती वाऱ्याने, ती आणली.
बरोबर. हा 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 का हे नाही जायचं तुला कोकर?
ते मोठं आहे म्हणा पप्पा, मला नाही जायचं.
मोठे होय.
मेलं.
बाकूच कोकलं नेलं म्हणजे बारकूस तुला जात मोठं नाही जात,
ते म्हणजे ते जगत होतं ना न्यायला,
जंगराळ होत वेळ. हा
मम्मीला न्यायला येत.
मोठं मम्मीला नेलं इथं.
चला
चालतंय.
कोकरं ठेवून माघारी आल्या.
हा
पुन्हा कोकरं नेऊ लागला. मी बारकाली कुकरी महिने दिवस पण धरायला लागते घरी. आणि आकुबाची खेळाची पिवशी गेली होती वाऱ्याने, ती आणली.
बरोबर. हा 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 का हे नाही जायचं तुला कोकर?
ते मोठं आहे म्हणा पप्पा, मला नाही जायचं.
मोठे होय.
मेलं.
बाकूच कोकलं नेलं म्हणजे बारकूस तुला जात मोठं नाही जात,
ते म्हणजे ते जगत होतं ना न्यायला,
जंगराळ होत वेळ. हा
मम्मीला न्यायला येत.
मोठं मम्मीला नेलं इथं.
चला
चालतंय.
तर मित्रांनो, मेंढर पाण्यावर पाजली, मला बी लय ताण लागली होती आणि दाजीला बी ताण लागली होती. गावात गेलो आणि बिसलरीची बाटली आणली बरं का एक, आणि झाडावर बसून सुंदर असं पाणी पितोय बरं का, थंडगार बिसलरीचं पाणी. तर सुंदर असा आजचा ब्लॉग हा इथंच थांबवतो मित्रांनो, आणि उद्या भेटू एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र बरं का.